नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गोरेगाव पूर्व येथील नागरी निवारा झोन 2 इकडची सैर करणार आहोत. इकडचे काही निवडक असे व्हिडिओ मी माझ्या मोबाईलमधून शूट केलेले आहेत, ते आज मी तुम्हाला दाखवत आहे. काही एक बिल्डिंगचं शूट केलेलं आहे, एरिया वगैरे कसा आहे, काय आहे, निसर्गाने दिलेली देणगी हे सुद्धा मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नागरी निवाराबद्दल तुमची काय मतं आहेत ही पण कमेंटमध्ये नक्की मांडा. गेली बरेच वर्ष मी नागरी निवाऱ्यात राहत असल्यामुळे मला नागरी निवारा हे खूप जवळचं आहे, पण काही इश्यूसुद्धा आहेत नागरी निवाऱ्यात, तर काही सुंदर असे भागसुद्धा आहेत जे मी व्हिडिओमधून मांडत आहेत तुमच्यासमोर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ नाही आवडला तरीसुद्धा सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नागरी निवाऱ्याची सैर करणार आहोत. नागरी निवारा goregaon Eastमध्ये ही आहे नागरी निवारा झोनमधील एक बिल्डिंग. तुम्ही बघू शकता, हा मागचा परिसर आहे, पार्किंगसाठी जागा आहे. हा पुढचा परिसर आहे, स्टेज वगैरे बांधणी केलेली आहे व्यवस्थित प्रॉपर अशी. बघू शकता इथे ही समोरची बिल्डिंग आहे, व्यवस्थित अशी बांधणी वगैरे केलेली आहे. स्टेज चांगला प्रॉपर बांधला आहे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी किंवा अजून काही कार्यक्रम असेल त्यासाठी. इथे पण पार्किंगची जागा आहे. हा बाहेरचा एरिया आहे, म्हणजे बिल्डिंगच्या बाहेर आल्यावर एरिया आहे. समोर क्रीडांगण आहे, बघू शकता सुंदर असं हे. हा बघा आमचा नागरी निवाराचा धबधबा. नागरी निवाराला मिळालेली एक नैसर्गिक देणगी आहे ती म्हणजे हा धबधबा. कितीतरी वर्षापासून हा धबधबा वाहतो आहे. आता पाऊस कंटिन्यू पडत असल्यामुळे धबधबा पुन्हा वाहू लागलेला आहे. बघू शकता सुंदर असं हे दृश्य आहे. या म्हाडा सगळ्या बिल्डिंग आहेत, म्हाडा बिल्डिंग्स, आणि तिकडे हा मधोमध असा आहे धबधबा, बघू शकता. हे आहे इन्फिनिटी पार्क. धबधब्याच्या रस्त्यावरून पुढे गेल्यावर इन्फिनिटी पार्क आहे. इथे समोर आधी मोठमोठाले डोंगर वगैरे होते, ते सगळं फोडून आता इन्फिनिटी पार्क तयार केलेला आहे मोठ्याच्या मोठं. खूप सारी लोकं भरपूर विविध ठिकाणीवरून इथे जॉबला येतात. बघू शकता खूप मोठं असं इन्फिनिटी पार्क आहे. खूप लोकांना यामुळे जॉब मिळालेले आहेत. हा खाली जायचा रस्ता आहे, प्लॉट नंबर 5ला जायचा रस्ता आहे. आणि इकडे शेअर ऑटोच्या रांगा लागलेल्या आहेत. आणि आता आपण जाऊया मासाहेब मीनाताई ठाकरे क्रीडांगणमध्ये. बघू शकता हे क्रीडांगण खूप छान असं आहे. पावसामुळे सध्या पाणी साचलेलं आहे. मुलांसाठी खेळण्यासाठी जागा आहे. इथेही समोरची जागा आहे, तिकडे योगा घेतला जातो सकाळी, रोज सकाळी योगा घेतला जातो तिकडे. आणि हे मुलांचं खेळण्यासाठी आहे घसरगुंडी वगैरे. त्या साईडला सुद्धा थोडीफार जागा आहे मैदानाचीच.
बघू शकता, सध्या दुपारची वेळ असल्यामुळे मैदानात कोणी नाही आहे, मैदान रिकामी आहे. आता मी चालत चालत पुढे आलेले आहे. इथे बसण्यासाठी पण जागा आहे, पण पावसामुळे सगळीकडे पाणी साचलं आहे आणि वॉचमॅन काका आलेले आहेत. सो मला आता इथूनच बाहेर पडावं लागेल. बघू शकता तुम्ही, बाहेर पडून हा नागरी निवाराचा पूर्ण परिसर तुम्ही बघू शकता. नागरी निवारा झोन 2, झोन नंबर 2चा हा परिसर आहे पूर्ण. पुढं समोर म्हाडाच्या बिल्डिंग्स आणि हा सगळ्या नागरी निवाराच्या बिल्डिंग्स आहेत. नागरी निवारा झोन 2 सुंदर असा हा परिसर आहे. हा लांबचा लांब रस्ता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.